राजा, तो सावकार एका शेतकऱ्याला मारतोय.
आम्ही फेडू तुमचं कर्ज. अहो, मारू नका त्यांना.
मार त्याला, हा मार त्याला. हा
काय चाललंय? काय चाललंय?
महाराज, काय करा महाराज, काय करा.
महाराज, यांनी शेतीसाठी कर्ज घेतलं होतं. आज दोन वर्ष पूर्ण झाली, ना मुद्दल ना व्याज.
अरे पीक पाणी झालं की देईल तुझे पैसे परत तो. मारहाण काय चालवलीयस?
अहो मोरोपंत, यांनी शेती केलीच नाही तर पीक पाणी कुठून येणार?
म्हणजे
न्याय निवाडा कसला करताय मोरोपंत? शेतकऱ्याला मारणारे हात कापा त्याचे.
महाराज, जर तुमची परवानगी असेल तर थोडं माझ्या पद्धतीने बघू का?
बोला तुम्ही.
हं.